भोपळा टाकून घेऊ, ठेचा टाकून घेऊ दोन चमचे, कोथिंबीर टाकून घेऊ, बेसन पीठ, गव्हाचं पीठ थोडं थोडं करून टाकायचं लागेल तसं. मीठ आहे चवीपुरतं, धनापूड आहे एक चमचा, ही हळद आहे छोटा एक चमचा, हे तीळ आहे एक चमचा. मिक्स करून घेऊ आपण. याच्यात लवकर पाणी सुटतं याला, तर थोडं थोडं करून पीठ टाकायचं असतं, म्हणजे अंदाज येतो आपल्याला कितपत घट्ट पाहिजे त्यानुसार. तर आता दोन चमचे मी अजून पीठ टाकून घेते याच्यात आणि मिक्स करू. आणखी दोन चमचे टाकून घेऊ. तेल तापायला ठेवून घेऊ आपण पुरी तळण्यासाठी. थोडंसं तेल टाकून घेऊ याच्यात. आपलं तेल चेक करू आपण तापलंय का, तर तापले बऱ्यापैकी. तर आता पुरी सोडून घेते मी. तर अशा तयार झाल्यात आपल्या पुऱ्या. तर छान कलर आलाय आणि स्वादही मस्त आहे, टेस्ट खूप छान आहे. अशा तिखट पुऱ्या आहेत आपल्या लाल भोपळ्याच्या. तर नक्की करून बघा आणि माझे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.